नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर आज सरळ व्याज आणि चक्रव्याज याच्यावरील प्रश्न आहे. तर पहा मुलांनो, हा एक बेसिकचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 5000 रुपये मुद्दलाचे दसादशे 7% दराने 5 वर्षात सरळ व्याज किती असेल? तर मुलांनो पहा, आता सरळ व्याज म्हणजे काय? तर त्या ठिकाणी सरळ व्याज काढण्यासाठी आपल्याकडे एक फॉर्म्युला असतो. सरळ व्याज काढायचंय म्हणजे आपण त्याला इंटरेस्ट म्हणूया मुलांनो. इंटरेस्टचा फॉर्म्युला आहे principal multiply by rate multiply by N. N म्हणजे नंबर ऑफ इयर्स साठी घेतो किंवा आपण टी घेतलं तरी चालेल टाइम पिरियड साठी. आणि त्याला भागिले काय करायचं मुलांनो, 100 करायचं असतं. पी फॉर प्रिन्सिपल, प्रिन्सिपल म्हणजे आपण घेतलेली रक्कम म्हणजे आपण त्याला मुद्दल म्हणतो. त्यानंतर R, R for rate, rate म्हणजे तो दर आहे मुलांनो. दसादशे, दसादशे म्हणजे असतं दर साल दर शेकडा. त्यानंतर एन, एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स म्हणजे त्याला कालावधी आपण असं म्हणतो, त्याला टी म्हटलं तरी चालेल, आणि भागिले 100. तर मुलांनो काय करायचंय पहा, आपण घेतलेली रक्कम आहे 5000 रुपये, त्याला आपण प्रिन्सिपल म्हणायचं, गुणिले रेट, रेट म्हणजे दर आहे मुलांनो 7 टक्क्याचा, आणि गुणिले आपल्याला कालावधी आहे 5 वर्षाचा, 5 वर्षामध्ये त्याचं व्याज किती असेल हे आपल्याला काढायचंय, आणि त्याला भागिले मुलांनो किती घ्यायचं आपल्याला 100. तर पहा मुलांनो, 2 0 2 0 काय झाले मुलांनो, कॅन्सल झाले. त्यानंतर गुणाकार करूया आपण मुलांनो. आता पहा, 5 सतके झाले 35 मुलांनो, म्हणजे 50 गुणिले 7 5 35 झाले. त्यानंतर एक शून्य देऊन टाका आणि 5 आणि 35चा गुणाकार करून घ्या. 5 5 25, 7 4 2, 5 त्रिक 15 आणि 2 की झाले मुलांनो 17, म्हणजे 1750 रुपये एवढं व्याज आपल्याला त्या 5 वर्षामध्ये सरळ व्याजानं द्यावं लागेल. ह्या प्रकारे हा बेसिकचा प्रश्न आहे. अशा प्रकारे हे प्रश्न सोडवायचे असतात. धन्यवाद.